श्री परशुराम मित्र मंडळ प्रणित ॐ बजरंग मित्र मंडळातर्फे आरोग्य शिबिर संपन्न. दिनांक 12/9/2024 रोजी श्री परशुराम मित्र मंडळ प्रणित ॐ बजरंग मित्र मंडळातर्फे सामुदायिक आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिरामध्ये ECG, रक्तलघ्वी तपासणी व संपूर्ण शरीराच्या तपासणी मोफत करण्यात आल्या. या शिबिरात जवळजवळ 250 लोकांनी तपासण्या केल्या. त्र्यंबकेश्वर शहरात श्री परशुराम प्रणित ॐ बजरंग मित्र मंडळ हे सामाजिक कार्यात नेहमीच अग्रेसर असते. 2023 गणेशोत्सवातील प्रथम क्रमांक पटकवलेल्या मंडळाची सामाजिक आरोग्याबाबत अग्रेसर भूमिका आहे. गतवर्षीप्रमाणे विक्रमी गरजू रुग्णांनी या मोफत सेवेचा लाभ घेतला. होमिओपॅथिक वैद्यकीय विद्यालय असलेले मोतीवाला रुग्णालय नाशिक यांच्या संयुक्त विद्यमाने हे शिबिर संपन्न झाले. आबालवृद्ध, महिला, तरुण, किशोर, किशोरी यांनी या शिबिराचा लाभ घेतला. श्री परशुराम प्रणित बजरंग मित्र मंडळ या शिबिरासाठी विशेष कष्ट घेतले. तसेच मंडळाचे सदस्य डॉक्टर प्रथमेश कालेकर यांनी मंडळाच्या सदस्यांच्या मदतीने शिबिर यशस्वी पार पाडले. Chandrama Pandit, Kabeer News Network, Trimbakeshwar.